गुजरातमधील वैद्यकीय महाविद्यालयातील प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्याचा रॅगिंगचा भाग म्हणून वरिष्ठांनी त्याला तीन तास उभे केल्याने कथितरित्या मृत्यू झाला. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर व्ही न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मीडिया रिपोर्टनुसार यावर्षी धारपूर पाटण येथील G M R S medical college आणि हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या पहिल्या वर्षातील अनेक विद्यार्थ्यांपैकी अनिल मथानिया हा एक होता. वसतिगृहातील तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी त्याला ओळख करून देण्यासाठी सलग तीन तास उभे केले असा आरोप आहे. इंट्रोडक्शन किंवा इंट्रो हा शब्द अनेकदा निवासी कॅम्पसमधील रॅगिंग ॲक्टिव्हिटीसाठी वापरला जातो, ज्या दरम्यान वरिष्ठ नवीन विद्यार्थ्यांना त्रास देतात. तीन तास उभे राहिल्यानंतर अनिल बेशुद्ध होऊन खाली पडला असा आरोप आहे. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करून तीन तास उभे करून पोलिसांसमोर जबाब नोंदवला. त्यानंतर लगेचच त्याचा मृत्यू झाला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून अहवालातून मृत्यूच्या कारणाबाबत अधिक माहिती मिळण्याची शक्यता आहे. सध्या विद्यार्थ्याच्या वडिलांनी तक्रार दाखल केली असून अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.